नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार मिक्स डाळीचं वरण. तर याच्यासाठी मी मसूरची डाळ, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ समप्रमाणात घेतली आणि एक 10 मिनटं तिला भिजवून घेतली. आता याच्यामध्ये 2 उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या आणि टॅमॅटो, हळद आणि हिंग. आता याच्या शिट्ट्या करून घेते. सोबत हिरव्या वाटाण्याची भाजी. तर आता कुकर होतोय तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेते. आता आपली डाळ शिजते तोपर्यंत तर मी कढई ठेवले, कढईमध्ये तेल ओतले. आता याच्यात जिरे टाकून घेते आणि कांदा, कांदा चांगला लाल रंगापर्यंत भाजून घेऊ. कांदा भाजतोय तोपर्यंत इथे मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, याच्यात टॅमॅटो टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकून ह्याची पेस्ट करून घेते. तर कांदा चांगला भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. परतून घेते. आता हे खोबरं, टॅमॅटो आणि कोथिंबीर थोडी टाकून केलेलं वाटण. आता हे पण परतून घेते. आता याला 2 मिनिटं परतून घेते. आता वाटण भाजून झालेलं आहे, याच्यात थोडीशी हळद, धना जिरा पावडर, थोडासा गरम मसाला, घरचा कांदा लसूण मसाला आणि थोडंसं पाणी. मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे. आता हे 2 मिनटं शिजवून घेते आधी मसाला.
चांगलं परतून घेतलं 2 मिनटं. आता हा वाटाणा आणि त्याच्यामध्ये एकच बटाटा मी घेतला आहे, त्याच्या पण अशा उभ्या चिरा करून घेतलेल्या आहेत. हा अर्धा किलो सोललेला वाटाणा आहे. मिक्स करून घेते. पाणी ओतून घेते. मीठ टाकते. आता याला शिजून देते. तर भाजी शिजती तोपर्यंत वरण करून घेते. पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलंय. तर मोहरी टाकून घेते, जिरे आणि ठेचून घेतलेला लसूण. कढीपत्ता बारीक चिरून घेतला आहे. लसूण चांगला तांबूस रंगापर्यंत भाजून घेते. छान सुगंध येतोय. आता हिंग, मगाशी पण शिजताना मी हिंग टाकली आणि आता थोडीशी हिंग, थोडीशी हळद, आता ही डाळ, आता मीठ टाकून घेते आणि आता चांगली उकळी आण. आता इथं वरण पण झालेलं आहे. कोथिंबीर टाकून घेते.
इकडे भाजी पण झालेली आहे. ह्याच्यात पण कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे आपल्या हिरव्या वाटाण्याची भाजी तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.